आणि बुलेटिनची सुरुवात शरद पवारांच्या भविष्यवाणीनं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार शरद पवार यांनी लोकसभेत भाजप सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरू शकतो, परंतु मोदी पुन्हा पंतप्रधान होऊ शकत नाही असा अंदाज वर्तवलाय. तर पवार म्हणालेत की मला जेवढं राजकारणामधलं कळतं त्यावरून मोदी पुन्हा पंतप्रधान होण्याची शक्यता कमी आहे. मी काही ज्योतिषी नाही, परंतु भाजपला बहुमत मिळणार नाही. भाजप सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरू शकतो. सरकार स्थापन करण्यासाठी त्यांना मित्रपक्षाची मदत घ्यावी लागेल आणि त्यासाठी पंतप्रधान पद दुसऱ्या व्यक्तीला द्यावं लागणार असा अंदाज पवारांनी वर्तवलाय. त्यामुळे पवारांच्या या भविष्यवाणीचा नेमका काय अर्थ काढायचा याच पेचात सध्या सर्वजण पडलेले आहेत. तर नेमकं पवार काय म्हणाले बघूयात.
जहाँ तक मेरा असेसमेंट है, मुझे थोड़ी बहुत जो राजनीति समझती है इसके मुताबिक मुझे लगता नहीं कि अगले ये चुनाव के बाद मोदी जी प्रधानमंत्री होगी.
कितनी सीटें मिल सकती है सर?
मैं तो ज्योतिषी नहीं हूँ, पर मुझे लगता है कि उनको जो नंबर चाहिए वो नंबर मिलेगा नहीं.
तर पवारांच्या या भविष्यवाणी संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, नेमका काय अर्थ काढायचा पवारांच्या या विधानाचा?
स्वाती, एकूण देशाची राजकीय परिस्थिती ज्या पद्धतीनं या ठिकाणी चालली आहे त्यावर पवारांनी हे संपूर्ण भाकीत काल वर्तवलं होतं. कारण काल एक पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट केलं की या निवडणुकीनंतर पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हे बसणार नाही.
हम्म
त्यामागे त्यांचं सर्वात मोठं कारण होतं की ज्या ज्या राज्यांमध्ये संपूर्ण आकडेवारी समोर येते आहे त्या राज्यांमध्ये भाजपाच्या जागा ह्या घटताना दिसत आहेत.
हम्म
ज्यावेळी जर जागा या घटल्या असतील आणि भाजपाला जर पूर्ण बहुमत मिळालं नाही तर त्यांना एनडीएच्या घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागणार.
हम्म हम्म
जर सत्ता आली तर, आणि एनडीएचे जे घटक पक्ष असतील ते मोदींचं नेतृत्व मान्य करणार नाही, हीच भूमिका त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी स्पष्टपणे जाणवताना आपल्याला पाहायला मिळते.
हम्म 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 हम्म
त्यामुळे हे सर्वात मोठं विधान या ठिकाणी मांडलं जातं की जर समजा एनडीए गव्हर्नमेंट म्हणजे भाजपाचं जरी सरकार या ठिकाणी सत्तेत आलं आणि एनडीए म्हणून जर आलं तर मोदी पंतप्रधान होणार नाही, हा त्यामागचा सर्वात मोठा उद्देश.
हम्म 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 अगदी. प्रफुल्ल, आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयदेव डोळे देखील आहेत. डोळे सर, स्वागत आपल्या न्यूज 18 लोकमतमध्ये. खरं तर पवारांचं ऐन निवडणुकीच्या तोंडावर असले केलेलं हे पवारांनी भाकीत जे आहे त्या भाकिताकडे नेमकं कसं बघायचं आणि किती महत्त्वाचं खरं तर येऊ घातलेल्या निवडणुकीच्या दृष्टीने पवारांचं हे विधान?
2 वर्षांपूर्वी नांदेडच्या एका व्याख्यानात पत्रकार आणि खासदार कुमार केतकर यांनी असं विधान केलं होतं की निवडणुकीनंतर मोदी पंतप्रधान होणार नाहीत. आता प्रत्येक राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांच्या आघाड्या होत आहेत आणि ते प्रादेशिक पक्ष भारतीय जनता पार्टीवर कुरघोडी करणार हे नक्कीच आहे. पण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यामध्ये नितीन गडकरी यांचा एक गट असा आहे की जो उद्योग, व्यवसाय, राजकारण, अर्थशास्त्र आणि परराष्ट्र धोरण यावर चांगली पकड ठेवणार आहे. मोदी यांना अर्थशास्त्र कळत नाही की परराष्ट्र धोरण, त्यामुळे अनेक समस्या उत्पन्न होऊ लागलेल्या आहेत. विशेषतः भारत पाकिस्तानचा प्रश्न चिघळू लागलेला आहे. गुजरातच्या निवडणुकीमध्ये जवळपास सत्ता हातातून चालली होती भाजपच्या, मोदींचं नेतृत्व असतानाही, अमित शहा असतानाही. हेही RSS ला कळून चुकलंय की मोदींचा वरचष्मा, मोदींचं वलय हे आता नाहीसं झालेलं आहे. कसं बसं भाजपचं सरकार गुजरातमध्ये आलं, नंतर तर 4 राज्यांमध्ये सत्ता गेलीच गेली. त्यामुळे मोदींचा प्रचारासाठी वापर केला जाईल आणि महाराष्ट्राला प्रथम पंतप्रधान पद करण्याचा आपल्याला मान मिळेल म्हणून संघानं गडकऱ्यांसारखा एक अनुभवी, सौम्य प्रकृतीचा, संघाचा, हिंदुत्वाचा पण सौम्य प्रवृत्तीचा आणि सर्वांशी मिळून मिसळून जाणारा, विशेषतः उद्योग, व्यवसाय आणि अर्थशास्त्र समजून घेणारा माणूस जर पंतप्रधान करायचा ठरवला तर ते श्रेय महाराष्ट्राच्या वतीनं संघाला घ्यायचंय आणि मग संघाला पुढे आपली पाळंमुळं पसरवायची आहे. तर शरद पवार एक नेते आहेतच महाराष्ट्राचे, जे पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत, त्याला पर्याय म्हणून गडकरी असू शकतील आणि मग मोदी नकोतच, त्यांचा वापर करून घ्यायचा आणि आपला एक मुद्दा पुढे न्यायचा, असा हा एक डाव दिसतो. आणि पवारांना बहुतेक त्याची कुणकुण लागलेली असावी. पवारांची सगळीच बाकी तर खरी होत नाहीत हे खरं आहे, पण संघामध्ये एक गट आहे. कारण गडकऱ्यांच्या गेल्या 1.5 वर्षातल्या जर बातम्या बघितल्या तर ते अतिशय स्पष्ट बोलतायत, स्वतःची एक भूमिका मांडतायत, आपण केंद्रीय नेतृत्वाला जुमानत नाही असंच सुचवतायत, स्वतःचं एक स्थान महाराष्ट्रामध्ये उत्पन्न करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की ती एक बाजू आपण पवारांच्या या विधानाच्या दृष्टीने लक्षात घेतली पाहिजे.
अगदी डोळे सर, खूप खूप धन्यवाद आपल्या या विश्लेषणासाठी. आणि एकूणच आता पवारांना लागलेली कुणकुण खऱ्या अर्थानं खरी ठरतीये का हे येणारा काळ ठरवणार आहे. आपल्यासोबत लोकमतचे राजकीय संपादक राजा माने देखील आहेत. माने सर, एकूणच आपण पाहतोय पवारांचं हे भाकीत सध्याची परिस्थिती पाहता खरंच भविष्यात खरी ठरेल?
नाही, आज पवारांनी असं भाकीत व्यक्त करून पुन्हा एक राजकीय गुगली टाकलेली आहे असं म्हणावं लागेल.
हो.
एकूणच सुरुवातीपासूनच त्यांचं जे म्हणणं आहे ते देशात प्रादेशिक पक्ष हे प्रभावी कामगिरी येत्या लोकसभा निवडणुकीत करणार आहेत असं त्यांचं पूर्वीपासूनचं गणित आहे. आणि एअर स्ट्राईक नंतर जी काही परिस्थिती बदलली आहे असं आपल्याला वाटत होतं, परंतु जे सर्वेक्षणाचे निष्कर्ष पुढे आले त्यावरून एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाला मिळू शकत नाही हे गणित पवारच नव्हे तर अनेक राजकीय नेत्यांनी आता मांडलेलं आहे. आणि त्या गणिताच्या पार्श्वभूमीवर पवारांसारखा देशाच्या राजकारणाचा अभ्यास असणारा बडा नेता अशी गुगली टाकतो, याचा परिणाम देशातील प्रादेशिक पक्षांच्या मनोभूमिकेवर तर होईलच होईल, परंतु एकूणच ते म्हणतायत त्यात तथ्य आहे. त्यांच्या गणिताला फक्त राजकीय तर्काचा आधार नाही तर तो सामाजिक देखील आधार आहे. एकाच दगडात अनेक पक्षी आपल्या कुठल्याही विधानावरून मारणं ही पवारांची खासियत आहे आणि त्या खासियतीनुसार त्यांनी एकाच पक्षात संघ परिवार, देशातले प्रादेशिक पक्ष की ते अधिक जोमाने कामाला लागतील आणि त्याचबरोबर नितीन गडकरींचं नाव देखील पुन्हा पुढं येईल अशा पद्धतीनं मांडणी त्यांच्या या भाकितामागं मला दिसते. त्याचबरोबर हे जरी खरं असलं, त्यांच्या भाकिताला राजकीय तर्काचा आधार आहे, तरी तर महाराष्ट्रात या त्यांच्या भाकिताचा
अगदी माने सर.
प्रतिकूल परिणाम त्यांच्या आणि भाजप विरोधी पक्षांना बसण्याची शक्यता आहे. कारण सध्या आयारामची संख्या भारतीय जनता पक्षात मोठ्या गतीनं वाढतीये आणि निवडणुकीचे अर्ज दाखल होईपर्यंत त्याला सकारात्मक परिणाम भारतीय जनता पक्षाला पवारांच्या या भाकिताचा त्याचा रिझल्ट त्यांच्या फायद्याचा ठरेल असं मला वाटतं.
अगदी, त्यामुळे पवारांच्या भाकिताचा परिणाम नक्कीच जाणवेल आणि पवारांचं विधान हे नेहमीच खरं तर बऱ्याच प्रमाणात खरं ठरलेलं आहे. माने सर, खूप खूप धन्यवाद या सविस्तर विश्लेषणासाठी.